नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या ज्या महिला सरकारी योजनेचा लाभ घेतात त्या महिलांसाठी आनंदाची गोष्ट आहे. मे महिन्याचा जो हप्ता रखडलेला होता, बऱ्याच दिवसांपासून मे महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत होत्या, अशा सर्व बहिणींना मे महिन्याचा हप्ता 1500 रुपये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पैसे आले आहेत का? आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. आज सकाळपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर मे महिन्याचा 1500 रुपये हा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला प्रूफ सहित या ठिकाणी दाखवणार आहे. कोणतंही माझ्या मनाचं तुम्हाला सांगत नाही. तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवरती कोणत्याही प्रकारची खोटी माहिती दिली जात नाही. प्रूफ सहित आपण माहिती या ठिकाणी देत असतो. तर जसं अदिती मॅडम तटकरे यांनी ट्विटरवरती काल सांगितलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. कधी? 4 जून रोजी. आणि आज 5 तारीख आहे. तुम्हाला बघू शकता, या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांनी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे 4 तारखेपासून प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये उद्यापासून म्हणजे आजपासून सन्मान निधी जमा होणार आहे. आणि अशा पद्धतीची त्यांनी जी पोस्ट या ठिकाणी टाकली होती ती या ठिकाणी खरी झालेली आहे. आज सकाळपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मी प्रूफ दाखवतो या ठिकाणी, तुम्ही पाहू शकता, ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांना अशा प्रकारचा SMS आलेला आहे. तुम्ही बघू शकता, मेसेज आलेला आहे. थर्सडे म्हणजेच आज गुरुवार आहे, 5 जून 2025ला कधी आलेला आहे मेसेज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. 1:18 PM म्हणजे 1:18 आत्ता मेसेज आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ICICI बँकेचं हे खातं आहे आणि 1500 रुपये जमा झालेले आहेत. कधी, कोणत्या महिन्याचे पैसे आहेत? तर 5 जून 2025 म्हणजेच हे मे महिन्याचे पैसे आहेत, 5 तारखेला जमा झालेले आहेत. आज 5 तारीख आहे आणि मे महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेला आहे. तर या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे सर्व लाडक्या बहिणींना. तुम्हाला पैसे आलेले आहेत का? पटापट आपल्या या व्हिडिओला कमेंट करून सांगायचं आहे. आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर, उर्वरित लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे हे जमा होणार आहेत. त्यामुळं टेन्शन घेऊ नका. मे महिन्याचा हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या ज्या महिला सरकारी योजनेचा लाभ घेतात त्या महिलांसाठी आनंदाची गोष्ट आहे. मे महिन्याचा जो हप्ता रखडलेला होता, बऱ्याच दिवसांपासून मे महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत होत्या, अशा सर्व बहिणींना मे महिन्याचा हप्ता 1500 रुपये वाटपाला सुरुवात झालेली आहे.
तुम्हाला पैसे आले आहेत का? आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. आज सकाळपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर मे महिन्याचा 1500 रुपये हा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला प्रूफ सहित या ठिकाणी दाखवणार आहे. कोणतंही माझ्या मनाचं तुम्हाला सांगत नाही. तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवरती कोणत्याही प्रकारची खोटी माहिती दिली जात नाही. प्रूफ सहित आपण माहिती या ठिकाणी देत असतो. तर जसं अदिती मॅडम तटकरे यांनी ट्विटरवरती काल सांगितलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. कधी? 4 जून रोजी. आणि आज 5 तारीख आहे. तुम्हाला बघू शकता, या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांनी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे 4 तारखेपासून प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये उद्यापासून म्हणजे आजपासून सन्मान निधी जमा होणार आहे. आणि अशा पद्धतीची त्यांनी जी पोस्ट या ठिकाणी टाकली होती ती या ठिकाणी खरी झालेली आहे. आज सकाळपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मी प्रूफ दाखवतो या ठिकाणी, तुम्ही पाहू शकता, ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांना अशा प्रकारचा SMS आलेला आहे. तुम्ही बघू शकता, मेसेज आलेला आहे. थर्सडे म्हणजेच आज गुरुवार आहे, 5 जून 2025ला कधी आलेला आहे मेसेज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. 1 वाजून 18 PM म्हणजे 1 वाजून 18 मिनिटाला आत्ता मेसेज आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ICICI बँकेचं हे खातं आहे आणि 1500 रुपये जमा झालेले आहेत. कधी, कोणत्या महिन्याचे पैसे आहेत? तर 5 जून 2025 म्हणजेच हे मे महिन्याचे पैसे आहेत, 5 तारखेला जमा झालेले आहेत. आज 5 तारीख आहे आणि मे महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेला आहे. तर या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे सर्व लाडक्या बहिणींना. तुम्हाला पैसे आलेले आहेत का? पटापट आपल्या या व्हिडिओला कमेंट करून सांगायचं आहे. आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर, उर्वरित लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे हे जमा होणार आहेत. त्यामुळं टेन्शन घेऊ नका. मे महिन्याचा हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.